तर तुमचं नाव सांगा.
अलका दत्तात्रय राऊत.
ओके. तर ह्याच्यामुळं हे तुम्ही अमृत ज्यूस घेतलं त्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
मला मुळव्याधाचा त्रास होता, खूप रक्त पडायचं, खूप अशक्तपणा आला होता, 5च पॉईंट रक्त राहिलं होतं अंगात. आणि नंतर मग ऑपरेशन झालं माझं, डॉक्टरांनी सांगितलं कॅन्सर आहे म्हणून, संडासच्या जागेवर गाठ आहे.
हां हां.
आणि मग ते ऑपरेशन झालं. मग दवाखान्यात गेल्यावर ते आता केमोथेरपी चालू आहे, त्यावेळेस मला खूप त्रास व्हायचा, उलट्या, मळमळ, खाता येत नव्हतं. 8 दिवस तर तिथं तर 3 दिवस मला जेवणच नव्हतं जात, पण घरी आल्यावर सुद्धा 5-6 दिवस अजिबात पाणीसुद्धा पोटात जात नव्हतं. पण आता हे औषध घेतल्यापासून मला चांगला आराम झाला.
तुम्हाला ह्या औषधाने आत्ता काय फरक पडलाय?
जेवण जातं भरपूर, जेवण नव्हतं जात, आता भरपूर जेवण जातं, भूक लागती, म्हणजे दुखतंय म्हणून असं वाटतच नाही, चांगली आहे म्हणून असं वाटतंय, असं आजारी आहे म्हणून वाटतच नाही.
बरं. ह्या
केस नाही गेली डोक्याची, काय नाही.
डॉक्टरांनी तुम्हाला कोणता आजार सांगितला होता?
कॅन्सरचा आजार सांगितला होता.
ओके. मग आता कॅन्सरच्या आजारावर आपण हे औषध ह्या आजींना दिलेलं आहे, तर ह्या आजींची आता किती बॉटल चालली आजी तुमची?
तिसरी.
तिसरी बॉटल. बघा, 1.5 महिन्यामध्ये आजींना एवढा फरक पडला ह्या अमृत ज्यूसने. त्यांच्या चेहऱ्यावर तेज पण आलेलं आहे, त्यांची केस अजिबात गेली नाही. आता तरी त्यांची केमोथेरपी घरच्यांनी सांगितल्यामुळे चालू आहे, नाही तर केमोथेरपीची त्यांना तशी पण आवश्यकता नाही वाटत आहे मला, पण तरी पण त्या डॉक्टरांनी सांगितल्यामुळे घरच्यांनी त्यांच्या केमोथेरपी त्यांचा कोर्स पूर्ण करायचं ठरवलंय. तर त्याच्यामध्ये त्यांना केमोथेरपीमध्ये चालू असताना जो काही उलट्यांचा त्रास होतो तो त्रास त्यांचा पूर्णपणे बंद झाला. आता फक्त त्यांना मळमळच होते, बाकी मग तिथून हॉस्पिटलमधून आल्यानंतर ते चांगलं जेवण वगैरे पूर्णपणे चांगलं व्यवस्थित करतायत, भूक चांगली लागते त्यांना, झोप चांगली लागतीये आणि ह्याच्यातून त्यांना आता भरपूर चांगला आराम पडलेला आहे. तर आजी, तुम्ही हे औषध तुम्ही जसं वापरताय तर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता की लोकांनी पण घेतलं पाहिजे का?
हो, घेतलं पाहिजे. मला चांगला आराम पडला. मी तुमच्याकडून औषध घेतल्यापासून भरपूर जेवते आणि दवाखान्यातच फक्त मला 3 दिवस त्या ट्रीटमेंटनी थोडा त्रास होतो, नाही तर मग घरी आल्यावर लगेच क्लिअर जाग्यावर येतं सगळं, भूक लागती, जेवण जातं, असं वाटतच नाही की दुखतंय म्हणून.
हे औषध लोकांनी घ्यावं असं तुम्हाला वाटतं का?
हो, घ्यावा, सगळ्यांनी घ्यावा. मी सुद्धा घेणार आहे.
घ्यावं ना? ठीक आहे. आजींना जसा फरक पडलाय तसा तुम्ही पण लोकांना जास्तीत जास्त सगळ्या आजारांवर जे काही हे औषध आपण आपल्या कंपनीने तयार केलेलं आहे रियांश अमृत ज्यूस, तर ह्या औषधाने एक देवाच्या अमृता, देवाने दिलेलं जसं काय अमृतच आहे, हे अमृतासारखं सगळ्यांवर चांगल्या रोग्यांवर चांगलं काम करतंय आणि तुम्ही पण असंच लोकांना सहकार्य करा. आणि आजींना पण खूप चांगला फरक पडलेला आहे, त्याबद्दल आजींचे मी खूप खूप धन्यवाद म्हणते.